<clears throat> ओम श्री सिद्ध भैरवाय नमः. बघा, आपला खेडचा जो सिद्ध भैरव आहे याचा व्हिडिओ पहिला दिलेला आहे, पण याची काय व्हावा, जास्त प्रगती व्हावा, लोकांच्या मनातला गैरसमज दूर होऊन आणि हा जो डोंगराळ भाग आहे या डोंगराळ भागामध्ये पर्यटन व्हावा, गोरगरीब आदिवासी लोकांना रोजगार मिळावा, ह्या हेतून हे भैरवाची माहिती आणि लोकांपुढं देत आहे. आता हा जो भैरव आहे, ज्या वेळेला ब्रह्मदेवाची सगळी सभा भरली, सगळ्यात श्रेष्ठ देव कोण, तर कोणी म्हणे बुवा शंकर, कोणी विष्णू. तर ब्रह्मदेव म्हणे ही सृष्टी मी निर्माण केली आणि मी सगळ्यात श्रेष्ठ. आता ब्रह्म कोणापासून झाला? शक्ती, शक्तीपासून शंकर, शंकरपासून विष्णू, विष्णूचा ब्रह्म आणि ब्रह्माना ही सृष्टी तयार केली. मेन कोण आहे? शिव आणि शक्ती. मग शंकरला राग आला आणि त्याच्या भुवईतून एक थेंब खाली पडला, तो बाळ तयार झालं, बालभैरव. आणि मग त्यावेळेला काय म्हणायचे, काय काम करू? मग त्याने सांगितलं याला शिक्षा कर. मग त्याने उग्र रूप धरलं आणि मग तो काळभैरव. आता त्यांनी मग आता याची त्याचं ते पाचवं शिर खोडलं, त्याच्या पाठीमागं ब्रह्महत्या तयार झाली. मग म्हणून तुला मी शिक्षा करायला सांगितली होती, मग तू काय कर, हे बगलात घे आणि जिथं गळून पडल तिथं तू मुक्त होशील. आणि मग त्यांनी संपूर्ण भारत भ्रमण केलं आणि जिथं जिथं मुक्काम केला तिथं आजही त्याच्या पादुका आहे भैरवनाथाच्या. काशीला गेला, मणिकर्णेचं स्नान केलं आणि ते मुंडकं गळून पडलं, ब्रह्महत्यातून मुक्त झाला. मग काशी म्हणजे काय? काशी म्हणजे कर्मक्षेत्र. त्यांनी काय केलं, शंकर पार्वतीची सेवा केली, आईवडिलांची सेवा केली, मग तिला कोतवाल झाला. मग भैरवाचा आदर्श आपण काय घ्यायचं आहे, त्यांनी आईवडिलांची सेवा केली, त्याचं कर्तव्य केलं, मग आपण सुद्धा आपलं कर्तव्य करायला पाहिजे. पंढरपूर काय आहे? पंढरपूरला पुंडलिकांना सेवा केली, द्वारकेला कृष्णाने वसुदेव देवकी यशोदा मातेची सेवा केली. म्हणजे आईवडिलांची क्षेत्र सेवा करा हे दाखवणारं क्षेत्र म्हणजे द्वारका, काशी आणि पंढरपूर. आणि मग दक्षिण भारतामध्ये अज्ञानी लोक होते, राक्षस माजले होते आणि त्यांचा नाश करण्याकरता लोकांना काशीला येता येत नव्हतं आणि मग दक्षिण भारतात तू जा. मग त्यांना अमृत लागत होतं.
अमृत मग पाताळात जाऊन कोल्हापूरला गेला, पाताळात गेला, जोगेश्वरी अमृत घेतलं आणि तो खेड भैरव येथे गाईच्या खोरामध्ये, गाईचा गोठा होता, त्या खोरामध्ये तो प्रगट झाला. आणि मग प्रगट झाल्यानंतर तो गुराखीना बघितलं, शेंद्राचा गोठा होता आणि मग तिथं नाग निघाला, ती जोगेश्वरी, तो पळाला. त्यांनी भिवू नको म्हण, इथं माझं छोटंसं मंदिर बांध. मग त्यांनी त्या पिंडीवरती काय केलं, मोठा रांजण ठेवला. आजही तिथं गोलघुमट आहे, मध्ये शंकराची पिंड आहे. त्या शंकराच्या पिंडीवर ती जोगेश्वरी आहे आणि ती जोगेश्वरी लोकांना कौल देते, दुःख नाहीशी करते, उजवा डावा पाचपती. तिथं संध्याकाळची कोणाला प्रवेश नाही. संध्याकाळी 8 वाजले का ती मुक्त प्रहर करते, म्हणजे जागती जोत देवस्थान. जसं पंढरपूरच्या विठोबाचे पाय नरम लागतात, तिरुपती बालाजीचं बोट कापलं रक्त निघतं, का त्र्यंबकेश्वरला गंगा वाहती पिंडीतून, तसं हे भैरवनाथ जागृत देवस्थान आहे. आणि मग या तिथं मग तिथं नंतर मग रामू भगत त्याच्या तिथं तो सेवा करू लागला. त्याच्यासंग देव बोलत होता. कोणाला जर सर्पदोष झाला तिथं आणून टाकायचे आणि तो विष शोषून घ्यायचा, लोकांची घराने नीट व्हायचे. आणि मग खंडेराव आणि भैरोबा शिवमल्हार दोघांनी एक रूप घेतलं. खंडेराव आणि भैरोबा एकच आहे. आणि मग त्यांनी मणिमल दैत मारले, लोकांना आनंद झाला आणि लोकांनी तो देवाऱ्यात बसवला, त्याची पूजा करू लागली. भैरोबा खंडेराव देवात बसवणं म्हणजे देवी शक्ती उपासना. भैरोबा म्हणजे आपलं कुळदैवत, त्याला शनी बी येतात, नवग्रह बी येतात. आणि ज्या वेळेला भैरोबाची जर पूजा केली त्याचे अनेक संकटं नाहीसे होतात. आणि मग तिथं देवाची वीर, तिथं आजही पाणी वाहत आहे, गोसाई बाबा आहे, निसर्गरम्य ठिकाण आहे, हे त्रेतायुगातलं ठिकाण आहे. त्या ठिकाणामध्ये आजही बी लोक भाविक येतात, लोकांच्या मनोकामना पूर्ण होतात, मनात ज्या इच्छा आहे. आता याचे जे विचार आहे फार जर्मनपर्यंत लोक काही इथले गेले बाहेर, ते इथं आले होते. त्याचा मुलगा इंजिनियर झाला आणि त्या मुलाला त्याच्या इच्छा पूर्ण झाल्या आणि तोसुद्धा तिकडं आपली माहिती सांगतो. तर आज हे जागृत ठिकाण आहे, इथं या निसर्गरम्य ठिकाण आहे, शेजारी टाकेद आहे सर्व तीर्थ, कळसुबाई आहे आणि आपलं मन मोकळं करायचं ठिकाण म्हणजे भैरवनाथ आहे. आपल्या मुलाबाळांना वळण लागतं, आपले मन स्थिर होतं. मन स्थिर करण्याकरता कुळदैवत आहे. देव कुठे? आपल्या हृदयात, आईबापात.
चंद्रसूर्य, हवा, पाणी, निसर्गात आणि कुळदैवत. आपल्या कुळदैवताची सेवा करणं हा गरजेचं आहे. आपल्या वाडवडिलांनी सेवा केली, आपणसुद्धा ती परंपरा पुढं ठेवली तर आपल्या घरामध्ये सुख समाधान लागेल, मुलाबाळांना चांगलं वळण लागेल. आणि चांगलं वळण लागण्याकरता ही कुळदैवताची सेवा करा आणि आपल्या कुटुंबाचा विकास करा. जय भैरवनाथ.